सविताताई पाटील या दाम्पत्याने या ठिकाणी आयोजित करविला कार्यक्रम. आणि काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी, ज्या दिवशी आपला काल आहे त्या दिवशी त्यांच्या लग्नाचाही दिवस आहे, अॅनिव्हर्सरी. तर जुन्या लोकांना अॅनिव्हर्सरी म्हणता येत नाही. आमच्याकडे एक बाबा आले, म्हणता आन्सरी म्हणजे हे काय निघालं. <laughs> तर अगदी अॅनिव्हर्सरी म्हटलं की हॉटेल वगैरे तिथं मग ते त्यांचा भोजनाचा कार्यक्रम नाही तो धंगीड धिंगा जो संस्कृतीला कलंक लावेल असं वर्तन तिथे बघायला भेटतं. पण इथे मात्र खूप अगदी या दाम्पत्यांना दंडवत प्रणाम. अगदी खूप सुंदर कार्य ज्यांनी हाती घेतलं. आणि त्याच अनुषंगाने उपस्थित सर्व गंधर्व स्वरूप महाराज माईबाप मंडळी, आदरणीय आमचे मृदंगाचार्य माऊली, सांगत चला मला परिचय नाही, रामेश्वर माऊली, माऊलींना दंडवत प्रणाम. तसेच आमचे दादा अभय माऊली, माऊलींनाही दंडवत प्रणाम.
अनिल महाराज,
तसेच आमचे दादा प्रदीप माऊलींनाही दंडवत प्रणाम.
प्रदीप महाराज,
आणि आमचे दादा
संतोष महाराज,
संतोष माऊली, माऊलींनाही या ठिकाणी दंडवत प्रणाम. आदी करून आमचे सर्व टाळकरी माईबाप सर्वांच्या चरणारविंदावर दंडवत प्रणाम. विनेकरी बाबांनाही दंडवत प्रणाम. तसेच आदरणीय राम ज्यांची श्रीराम कथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहात, आमचे सुश्रीकर बाबा, बाबांनाही दंडवत प्रणाम. तसेच आपल्या गावातील एक वाघीण दुर्गा वाहिनीचा जो वर्ग असतो विश्व हिंदू परिषदेचा, स्पेशल महिलांसाठी, मुलींसाठी, कधी कधी 400-400 मुलींची जबाबदारी असते या प्रशिक्षिका म्हणून ज्यांना जाण्याची जबाबदारी असते, अशी आमची वाघीण. आपल्या गावातली कन्या असे कोमल कोमल म्हणत असते सर्वजण, पण कोमल नाहीये, वाघीण आहे. अगदी आता जालन्याला जो वर्ग झाला दुर्गा वाहिनीचा, 150 मुली होत्या. 150 मुलींमध्ये ज्या वेळेला जालन्यामध्ये रॅली निघाली त्यावेळेला जालना शहर दणाणून टाकलं होतं. फूल नहीं चिनगारी है, हम भारत की नारी है, अशा घोषणेनं जालना शहर ज्या वाघिणीने दणाणून टाकलं, आज त्या वाघिणीच्या जन्मभूमीत माझ्या कीर्तनाचा योग आला. खूप आनंद वाटला मला. कोमलताई, आमच्या ताईसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा, कारण 150 मुलींचं नेतृत्व सोपं नाहीये. 7-8 दिवस वारंवार वर्ग असतात आणि जेव्हाही वर्ग असेल तेव्हा फक्त माहिती झालं पाहिजे. निघाल्याच ताई आमच्या वर्गामध्ये जाऊन शिकत नाही, त्या त्या मुलींना शिकवतात, मुली घडवतात. अशा आमच्या ताईंना या ठिकाणी दंडवत प्रणाम. तसेच माझ्याबरोबर आले माझे ज्येष्ठ बंधू, कर्मयोगिनी गोशाळा थोडासा परिचय देईल. 22 गोमाता आहेत, एकही गौमाता दुधाची नाही आणि एकही गौमाता तंदुरुस्त अशी आलेली नाही. एका गोमातेला गुडघ्यापासून दोन्ही पाय नाहीये, एका गोमातेला पूर्णतः दिसत नाही, एका गोमातेला वासरच झाली नाही, एका गोमातेच्या सडा तीन सडातून दूध येत नव्हतं, एका सडाला दूध यायचं. अजून एक गोमाता अशा आलेल्या की त्यांच्या काशीतनं रक्त खूप व्हायचं. एक गौमाता, त्यांचं नाव मीरा आहे, पूर्ण स्किन सडलेली होती, वन साइड पूर्ण कामातून गेली. अशा अंध अपंग पीडित 22 गोमाता आणि त्या गोमातेच्या सेवेमध्ये ज्यांचं फार मोठं योगदान आहे, माझे ज्येष्ठ बंधुराज श्री नितीन दादा, दादांनी या ठिकाणी पोहोचवण्याची सेवा दिली, दादांना या ठिकाणी दंडवत प्रणाम. आता मात्र त्या ठिकाणी आपण अभंगाकडे वळूया. मातृशक्ती पितृशक्ती सर्वांच्या चरणारविंदावर दंडवत प्रणाम. आता मात्र पंढरीश भगवान परमात्मा सद्गुरू महाराज बुद्धीमध्ये जसं ज्ञान प्रगट करतील तसा हा अभंग सोडवण्याचा इथे मी थोडक्यात प्रयत्न करीन. विठ्ठल विठ्ठल. तन मन धन दिले पंढरी राया, आता सांगावया उरले नाही. प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबारायांनी आपल्या जीवनाची स्थिती प्रतिपादन केली. तुकोबाराया सांगतात की तन मन धन दिले पंढरी राया, आता सांगावया उरले नाही. तन म्हणजे हे शरीर, हे घट, घट म्हणजे शरीर. घट म्हटलं की महिला म्हणते नवरात्रीत बसवणारा घट. फिरविला घट वाहिला चरणी, महावाक्य ध्वनी गोम झाली. ज्याचा ज्याचा देह ज्याचा त्यासी समर्पिले, तर हा घट, हा देह त्या विधात्याच्या चरणी समर्पित केला, म्हणजे तन समर्पित केले. मन अतिशय चंचल चपळ असणार मन, हे मनही त्या विधात्याच्या चरणी समर्पित केलं. आणि राहिला विषय धनाचा, तर धन किती समर्पित केलं. आपण थोडाफार दान धर्म केला की आपण सांगतो मी एवढ्याची पावती घेतली, तेवढ्याची पावती फाडली, पण माझ्या तुकोबारायांनी किती दान केलं होतं तर 65 लाखाची जागिरी वाटून दिली, 700 एकर जमीन दान दिली, स्वतःच्या प्रपंचावर तुलसीपत्र ठेवलं. आणि एवढं दिल्याच्या नंतर लोकांनी म्हणावं, तुकोबा तुम्ही किती दानशूर आहात हो, दानशूरपणाला काही सीमा असावी. तेव्हा तुकोबारायांनी सांगावं, तुम्ही आम्ही सर्वजण जगामध्ये भिकारी आहोत, इथं एकच दाता दानशूर आहे. तो दाता म्हणजे कोणता?
विटेवरी ज्याचे पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. त्या विधात्यासारखा दाता जगात होणे नाही. पुढे महाराजांनी सांगितलं की अर्थ चाड चिंता नाही मनी आशा, तोडियेला फासा उपाधीचा. ज्या उपाधीसाठी आम्ही रात्रंदिवस धडपड करतो, पण तुकोबारायांनी सांगितलं तोडियेला फासा उपाधीचा. कधीच उपाधीचा फासा तोडलाय? मग काही म्हणतील तुकोबारायांनी जर उपाधीचा फासा तोडला होता तर मग तुकोबारायांच्या नावासमोर जगद्गुरु ही उपाधी कशी, हे पद कसं? तर त्याचं निरूपण आपण पुढे पाहणार आहोत. ते पद सामान्यांनी दिलं नव्हतं, ते ज्ञानोबारायांनी दिलं होतं, पण तो प्रसंग आपण पुढे पाहू. पुढे महाराजांनी सांगितलं की तुका म्हणे एक विठोबाचे नाम. लोकांनी म्हणावं तुकोबा मग तुमच्याजवळ आहे तरी काय? तर तुकोबारायांनी म्हणावं तुका म्हणे एक विठोबाचे नाम आहे जवळ दाम नाही रुका, माझ्याकडे काहीच नाही आहे. बघा, संतांजवळ काय आहे महाराज? संतांजवळ काहीच नाही, पण कमी काहीच नाही महाराज. जवळ तर काहीच नाही, पण कमी काहीच नाही. का तर तुका म्हणे भार घातलिया वरी, होईल कैवारी नारायण. विधात्याच्या चरणी सर्वस्व समर्पित केलं, मग काय कमी आहे महाराज? तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताचिया. काय आहे महाराज? आणि सुख कोणतं? भौतिक सुख नाही, आधी दैविक आध्यात्मिक सुख. त्या सुखाच्या मागे संत महात्मे लागतात. आपण भौतिक सुखाच्या मागे लागतो. जे सुख चिरकाल टिकणार नाही आहे, कालांतराने ते सुख त्याचं परिवर्तन दुःखामध्ये होणार आहे. त्या सुखाच्या तुम्ही पाठीमागे लागलात. पण आध्यात्मिक सुख हे चिरकाल निरंतर टिकणार आहे. त्या सुखाची चोरी होत नाही. ते सुख कोणी संपवल्यानं संपत नाही, ते चोरल्यानं चोरल्या जात नाही, ते संपवल्यानं संपत नाही, ते जाळल्यानं जळल्या जात नाही. ते सुख, आणि त्या सुखाच्या मागे आम्हाला लागायचं आहे. आणि त्या सुखा.